नरकातलं स्वर्ग.
नाही, मी त्याच्याबद्दल काही बोलणार नाही. मला काही बोलायचं नाही. मी पुस्तक वाचलेलं नाहीये. म- मला नरकाचं माहिती नाही, स्वर्गाचं असेल तर मी सांगेन. शेवटचे तीन दिवस नव्हतो मी. फक्त सोळा तारखेला, पंधरा तारखेला दुपारी चार वाजता आलो. त्यावेळेस दोन सभा घेतल्या संध्याकाळच्या आणि पंधरा तारखेला संध्याकाळच्या दोन सभा घेतल्या. नाही, पंधरा तारखेला आलो, पंधराला दोन सभा घेतल्या. सोळाला सांगता सभेला मी येणारच होतो. मी आधीच सांगितलं होतं अ, पृथ्वीराज बापू आणि त्या सगळ्यांना की मी येईन. आणि माझं सुरुवात छत्रपती कारखान्यापासून झाली. मी इथला सभासद आहे. माझे वडील सभासद होते, माझे आजोबा सभासद होते, आमच्या प- परिवारातले अनेक जण इथले सगळे सभासद होते. त्याच्यामुळं अ, राजकीयदृष्ट्या नाही तर आमच्या आर्थिकदृष्ट्या आमच्या त्रेपन्न गावातल्या पुणे आणि सॉरी इंदापूर आणि the- Baramati तालुक्याच्या दृष्टीनं कामगारांच्या आणि शेतकऱ्यांच्या हा अ, साखर कारखाना फार महत्त्वाचा आहे आणि त्याच्यामुळं थोडंसं ह्यावेळेस लक्ष घातलं.
दादा
दादा, एकतर्फी निवडणूक होणार असं तुम्ही अ, सुरुवातीपासून हे जाहीर केलं.
नाही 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 नाही, एकतर्फी नाही. आम्ही नेहमी कुठली निवडणूक म्हटलं तर ती तुल्यबळ आहे असं समजूनच निवडणुकीमध्ये नाही, मी त्याच्याबद्दल काही बोलणार नाही.
दादा, Sanjay Raut यांचं नरकातलं स्वर्ग.
मला काही बोलायचं नाही. मी पुस्तक वाचलेलं नाहीये. म- मला नरकाचं माहिती नाही, स्वर्गाचं असेल तर मी सांगेन.